वणी पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम. पोलीस म्हणजे समाजाचा दक्ष व सुरक्षा देणारा कर्मचारी. त्यांनाही भावना असतात. बरेच कर्मचारी दूर दुरून बदलीवर येतात. त्यामुळे रक्षाबंधनला सुद्धा त्यांना जाता येत नाही. त्यांचे बहीण भावाचे नाते अतूट राहावे याकरिता चिखलगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी वणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस दादांना राख्या बांधल्या. हर घर तिरंगा कार्यक्रम अंतर्गत पोलीस स्टेशन वणी येथे शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ अश्विनीताई धारणे यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्रजी डिजिटल शाळा चिखलगाव शाळेच्या विद्यार्थिनींनी देशसेवा करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना स्वतः तयार केलेल्या राख्या बांधून रक्षाबंधन साजरे केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिमा राखुंडे मॅडम, सहाय्यक शिक्षिका सविता वरपटकर मॅडम, नलू वानखेडे मॅडम, संगणक प्रशिक्षक वैष्णवी कुत्तरमारे मॅडम व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. तसेच पालक मनोजभाऊ नवले यांनी पोलीस स्टेशन मधील प्रत्येक विभागाची विद्यार्थिनींना ओळख करून दिली. ठाणेदार उंबरकर साहेब यांनी विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24, aapki awaz.